टच करू नका तुम टच करू नका मॅडम तुम तुम्ही टच करू नका मॅडम टच करू नका तुम्ही मला हा शेला तुम्ही टच शेला टच तुम्ही आवाज कमी करा आवाज कमी करा आवाज कमी करा हा काय असं बोला तुमच्या मालकीच आहे का हे तुमच्या मालकीच आहे का काय म्हणजे मालकीच तुमच्या तुमच्या मालकीच हिंदी मध्ये नाही बोलायचं मराठी समजून घ्यायचं मराठी समजून घ्यायचं नाही मग प्रॉब्लेम तुमचा आहे मराठी झालं पाहिजे कोणतरी मराठी पाहिजे ना समजायला इकडे पहिला तुम्ही इकडे या तुम्ही इकडे या पहिला साईडला तुम्ही इकडे सांगतो तुम्हाला मी मागा असून मी आणतोय मला ओढ ओढून बोलतात मला सांगतात त्याला त्यांना कस्टमरला पहिला हँडल करायला सांगत त्यांना प्रॉब्लेम मी सांगितलं की तुम्ही मला सर्व्हिस मला सांगा मला मला बंद करायचे मला बिलिंग नाही करायचं नाही बसायचं नाही मला त्या ना एव बोलायला सांगा त्यांना पहिलं सॉल्व्ह पण ते त्यांना बोलायला पद्धत आहे का बोलायची पद्धत आहे बोलायची पद्धत आहे का त्यांना हां मराठी इम्पॉर्टंट नाही मराठी इम्पॉर्टंट नाही आहे तुम्हाला तरी आहे का मराठी इम्पॉर्टंट आहे की नाही मराठी इम्पॉर्टंट आहे की नाही सांगतो नाही मराठी तुम्ही सांगा मराठी इम्पॉर्टंट आहे की नाही प्रॉब्लेम सॉल्व्हर मराठी पण मला त्याच्या आधी सांगा ती मला ओरडतात अंगार चढतात पोलीस कंप्लेंट करतायत पोलीस कंप्लेनची धमकी येतात मला ते बनणार मी तरीच पोट नाही अरे तो देखो हे मराठी लँग्वेज आलाय फर्स्ट नेटिव्ह लँग्वेज मानते हा मराठी आलंच पाहिजे हा इम्पॉर्टंट आहे त्याला त्याला सांगा उनको समझा उनको बात करने की तमीज नहीं है मैं देख रहा हूं कब से बगीरा तमीज आपने, आपने भी देखा ना कैसे बात कर रहे आप आपका सीसीटीवी कैमरा फुटेज चेक करो उसका फुटेज छोड़ो सीसीटीवी कैमरा का फुटेज चेक करो और आप देख लो उसका क्या मिलो क्या बोल लो क्या बोल लो अभी ये तो हाँ ये तो मेरे साथ नहीं है ये तो मेरे साथ नहीं है